आणखीन एक ह्याच्यासाठी आणखीन एक अखंड दुसरा एक ऊस घेतला परत, तो जो आहे तो तिकडे फेकून दिला. तर आता हे कितवं कांड आहे आपलं?
अजून
तिसरे.
हे पहिलं, दुसरं आणि हे बुडातलं तिसरं, बासष्ट एकशे पंच्याहत्तरचं हे मुळ्या बिळ्या फिटलेलं. तर हां, झिरो करा.
आहे.
आलं, ओके. हो का, अठरा पॉईंट तीन.
तीन.
म्हणजे किमान ह्यानं कसं चालायला पाहिजे होतं?
वीस.
ती किती एकोणीस चालला, वीस चालला, ही गेलं का अठराच्या वर.
हां, एकवीस बावीस चला पाहिजे. नाही.
तिसरा जरी ऊस काढला आणखीन तुम्ही तर एकोणीसशे दाखवीतच नाही, तुम्हाला सांगतो.
हो.
ही अठराच्या वर जातच नाही.
नाही.
ह्याची ही अडचण आहे तुम्हाला सांगतो. एवढ्या खालच्या बुडाच्या ह्याचं जर एवढी वाईट परिस्थिती असेल, आणखीन मधलं एक बघू आपण थोडंसं हे.
हो, घेऊ ना.
नाही.
आता हे अकरावं कांड जे आहे ते आम्ही घेतलेलं आहे ह्याचं. बघू आता काय येते रीड. हां, पंधरा पॉईंट दोन.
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 ओके, पंधरा पॉईंट दोन. काढा हात. तिसऱ्या कांड्याचं हे.
दोन आहे.
इकडे.
हम्म आता ही शेवटच्या कांड्याची काढलेली सात पॉईंट दोन आली.
पाच किंवा सा- सात दोन.
काढा हात. अशा पद्धतीने हे सात पॉईंट दोन करा बरं गणित किती झालं?
समजा भुसाच.
सरासरी ब्रिक्स म्हणजे सहा आला.